हे साक्षात्कारी झाड आहे. आणि तो साक्षात्कार कसा झाला? पहाटेच्या वेळी 5:30ला ब्रह्ममुहूर्तावरती साक्षात दत्त भगवंत प्रगट झाले आणि जिथे प्रगट झाले तिथेच ते औदुंबराचं झाड त्या ठिकाणी दिसलं. आणि वास्तविक पाहता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इथली जागा म्हणजे कशी आहे, जिथं झाड उगलंय का तिथं खाली परिपूर्णपणे साहेब खडक आहे आणि त्या खडकावरती ते झाड त्या ठिकाणी दत्तगुरूंचं प्रागट्य झालेलं आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी म्हणून हा सरा खूप वर्षापासून आपण छोटा अशा पद्धतीने कार्यक्रम करत होतो, पण आता वाढता वाढता या ठिकाणी वाढत असतो. पुढच्या वर्षी आपण 2 दिवस या ठिकाणी उत्सव ठेवू आणि गुरुचरित्राचं पारायण ठेवू. सर्व माझ्या माता भगिनी तुम्ही आलात, तुम्हाला सर्वांना धन्यवाद. या ठिकाणी आमचे टाळकरी महाराज मंडळी सर्व उपस्थित राहिले. गदारे भाऊ, बाळूतात्या, रमेश भाऊ, वैष्णवी दिदी, अक्षरा दिदी, हे लेकरं आमचे राधा, सिद्धी, हिचं काय नाव?
अर्पिता.
अर्पिता, राधा. गोड असं कीर्तन केलं ज्ञानेश्वर दिदीने, तिच्यासाठी जोरदार टाळ्या. गोड असा मृदंग वाजवला विठ्ठल महाराजांनी, त्यांना त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. गोड असे भेटीची साथ केली आमचे कानडे काका. या ठिकाणी संस्थांवरती प्रेम करणारे आदरणीय मंडळ या ठिकाणी आमचे दीपक साहेब नरके साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांच्या संस्थांच्या वतीने खूप खूप अभिनंदन. त्यांच्याबरोबर आलेले त्यांचं नाव काय, फुलावरे साहेब हे सुद्धा भाऊंबरोबर आलेले आहेत, त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच त्यांच्यासोबत आलेले संतोष काका सूर्यवंशी हे सुद्धा बरोबर आलेले आहेत, त्यांचं सुद्धा अभिनंदन. नाईक नवरे अण्णा या ठिकाणी हे सुद्धा आलेले आहेत. खूप खूप या मंडळींचं अभिनंदन, कारण आळंदी दिंडीमध्ये त्यांची या ठिकाणी पंगत असती आणि या सर्व मंडळींनी 5555 रुपये अशा पद्धतीने 5-5 हजार या ठिकाणी आपल्या रथासाठी सुद्धा दिलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. आमच्या वहिनी साहेब आलेले आहेत, त्यांच्याबरोबर त्या ताईसाहेब आलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या. या ठिकाणी गोड आमची दादांची ज्ञानेश्वरी दिदी, इकडे दिदी. हा गोड असं लेकरू खूप हुशार आहे बरं का, तिचं नाव ज्ञानू आहे आणि तिला सुद्धा आपल्याकडे शिकायला ठेवायचे बरं का, राधा दिदी बरोबर. हा हा तिच्यासाठी लेकरासाठी गोड अशा टाळ्या वाजवा. या ठिकाणी हरिभक्त परायण मृदंगाचार्य महावीर महाराज घुले आलेले आहेत, त्यांच्यासाठी धन्यवाद. आदरणीय गायनाचार्य प्रल्हाद.
माने महाराज आलेले आहेत, धन्यवाद. माने मामा आलेले आहेत, गैनाथ भाऊ सोनटक्के, कुठे नाना आलेले आहेत, कुठे बप्पू, तसेच उपस्थित आमचे सोलेवाडीकर नारायण आबा, हनु तात्या, लक्ष्मण तात्या आणि बाबासाहेब महाराज या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या या ठिकाणी आचार्य परमेश्वर तात्या, मृदंगाचार्य परमेश्वर तात्या, सर्व गुण संपन्न. अशा त्याच पद्धतीने आमच्या महिला मंडळांनी गोड असं स्वयंपाक करू लागल्या. आजची पंगत जी आहे ते आमच्या आदरणीय गहिनाथ महाराज सोनटक्के यांची आहे. त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. आणि माझ्या माता भगिनी, पाटोद्यावरच्या आमच्या माता आलेल्या, पाटोद्यातल्या माता भगिनी आलेल्या आहेत, भोरवाडीतल्या माता भगिनी आलेल्या आहेत, या ठिकाणी बालगोपाल आलेले आहेत. सर्वांसाठी खूप खूप धन्यवाद. वस्तीवरील या ठिकाणी भोरवाडीतील माता भगिनी आलेल्या आहेत, सर्वांना धन्यवाद. पुढच्याही वर्षी अशाच पद्धतीने याच्यापेक्षा मोठा आपण कार्यक्रम ठेवू. या ठिकाणी सर्वांनी प्रतिसाद म्हणजे प्रतिसाद देण्याची म्हणजे तुम्ही सेवा तुमच्या पदरात पाडून घ्या एवढीच इच्छा आहे. दत्तगुरू करून घेतील, हे सगळं त्यांच्या आशीर्वादानेच होत आहे. या ठिकाणी सर्व माझ्या माता भगिनीला धन्यवाद, सर्व मंडळींना धन्यवाद. आदरणीय सर्वांना मनपूर्वक सर्वांचे आभार आणि सर्वांना रामकृष्ण हरी. सर्वांनी उठून उभा राहा. आता आरती होईल, आरती लावा असं होईल.